नमस्कार मित्रांनो, Latur Property Bazaar या यूट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. तुमच्यासाठी एक नवीन लोकेशनमध्ये नवीन प्रॉपर्टी घेऊन आलो आहे. त्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर आता आपण या प्रॉपर्टी संदर्भात डिटेल्स माहिती घेऊयात. ही प्रॉपर्टी आपली लातूर मंठाळे नगर या ठिकाणी प्रॉपर्टी आपल्याकडे विक्रीसाठी आलेली आहे मित्रांनो. पश्चिम दिशा असलेली प्रॉपर्टी आहे. सिटी सर्वे नंबरमध्ये असलेली ही प्रॉपर्टी आहे. समोरील रोड हा 30 फुटी रुंदीचा रोड या ठिकाणी आहे मित्रांनो. या प्रॉपर्टीची साईज ही 60 बाय 75 आहे. समोरच्या साईडला 60 आणि पाठीमागल्या साईडला 75 अशी या प्रॉपर्टीची साईज दिलेली आहे. प्रशस्त असा हा बंगलो आपल्याकडे स्वतंत्र बंगलो विक्रीसाठी आलेला आहे मित्रांनो. छान असं लोकेशन आहे, रोडपासून जवळ आहे. तसंच या ठिकाणी चारी बाजूने त्यांनी याला कंपाऊंडिंग केलेलं आहे. पार्किंगची सुविधा आहे, बोरवेल आहे आणि विशेष म्हणजे 5 BHKचे लक्झरियस घर त्यांनी या ठिकाणी केलेले आहे. आता आपण हे चारी बाजूचा आपण व्ह्यू या प्रॉपर्टीचा पाहिलेला आहे. चला तर आता आपण आतमध्ये जाऊन या प्रॉपर्टीबद्दल सविस्तर या ठिकाणी आपण माहिती घेणार आहोत मित्रांनो. त्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. जर कोणाला कोणाच्या प्रॉपर्टीची जाहिरात करायची असेल तर तुम्ही आमच्याशी संपर्क साधू शकता मित्रांनो. या ठिकाणी आता आपण प्रशस्त या ठिकाणी या घरामध्ये एंट्री केलेली आहे. छान असं लोकेशन आहे. याला त्यांनी सर्वच रूमला त्यांनी POP केलेली आहे आणि या ठिकाणी फुल्ली फर्निश्ड असलेला हा बंगलो आपल्याकडे विक्रीमध्ये आलेला आहे. 4500 स्क्वेअर फीटमधला हा बंगलो आहे. या ठिकाणी हा हॉलचा व्ह्यू पाहू शकता मित्रांनो. छान अशी POP केलेली आहे. चारी बाजूनी त्यांनी याला सेमी फर्निश केलेलं आहे मित्रांनो. व्हेंटिलेशनसाठी विंडो पण आहे. वास्तुशास्त्रानुसार आहे. पश्चिम दिशा असलेला हा बंगलो आहे मित्रांनो. या ठिकाणी हॉल झाला. विशेष म्हणजे या घराला आतमधल्या साईडनं सेकंड फ्लोअरला जाण्यासाठी त्यांनी या ठिकाणी स्टेप दिलेली आहेत. फर्स्ट फ्लोअरला टोटल 3 BHKचे या ठिकाणी कन्स्ट्रक्शन आहे. सेकंड फ्लोअरला दोन 1 BHKचे रूम या ठिकाणी त्यांनी दिलेले आहे. या ठिकाणी आपण हे डायनिंग हॉलचा व्ह्यू पाहू शकता. हॉलनंतर या ठिकाणी हे डायनिंग हॉल दिलेला आहे आणि विशेषतः म्हणजे या घरामध्ये त्यांनी या ठिकाणी देवघरासाठी बी छान असं लोकेशन त्यांनी या ठिकाणी सोडलेलं आहे मित्रांनो. हे आपण पाहू शकता, देवघरासाठी मोठ्या साईजमध्ये त्यांनी या ठिकाणी या देवघराचं इंटिरियर केलेलं आहे. त्याला छान अशी POP पण केलेली आहे. देवघराला लगतच या ठिकाणी सेकंड मास्टर बेडरूम या ठिकाणी दिलेली आहे. त्या बेडरूमचा आता आपण व्ह्यू या ठिकाणी पाहणार आहोत. ही मास्टर बेडरूम आहे मित्रांनो. छान असं लोकेशन आहे. या बेडरूमला बी त्यांनी छान असं सेमी फर्निश केलेलं आहे. या घराची किंमत ओनर हे 3 कोटी 75 लाख रुपये सांगत आहेत. ओनरचा नंबर दिलेला आहे. अधिक माहितीसाठी तुम्ही त्यांच्याशी संपर्क साधून त्याबद्दल अधिक माहिती घेऊ शकता मित्रांनो. या ठिकाणी या किचनमध्ये आलेलो आहोत. किचनला पण त्यांनी फुल्ली फर्निश केलेलं आहे. किचनला किचन ट्रॉली दिलेली आहे. वास्तुशास्त्रानुसार किचन आहे आणि किचनला समोरच्या साईडला विंडो पण आहे आणि या ठिकाणी स्टोरेज रूम दिलेली आहे. किचनची स्टोरेज रूम या ठिकाणी त्यांनी केलेली आहे मित्रांनो. या घराचं कन्स्ट्रक्शन हे 2012 ते 14मध्ये झालेलं आहे मित्रांनो. या ठिकाणी आता आपण या फर्स्ट फ्लोअरवरील सेकंड बेडरूमचा व्ह्यू या ठिकाणी पाहणार आहोत मित्रांनो. छान असं या रूमला पण त्यांनी या ठिकाणी POP केलेली आहे आणि पाठीमागील साईडला पण त्यांनी या ठिकाणी हा स्पेस दिलेला आहे. चारी बाजूनी कंपाऊंडिंग वॉल या घराला दिलेली आहे मित्रांनो. हा युटिलिटीचा स्पेस पाहू शकता, यामध्ये बोरवेल पण दिलेला आहे. मंठाळे नगर अजित कवेकर साहेबांच्या घरापासून जवळ असलेली ही प्रॉपर्टी आपल्याकडे विक्रीसाठी आलेली आहे. आता आपण या ठिकाणी सेकंड फ्लोअरला जाणार आहोत. सेकंड फ्लोअरला जाण्यासाठी ह्या आतमधल्या साईडलाच त्यांनी या ठिकाणी व्ह्यू दिलेले आहे. त्याआधी आपण या ठिकाणी ही दोन बेडरूम आपण या ठिकाणी पाहणार आहोत. या ठिकाणी 1 RKची ही बेडरूम दिलेली आहे आणि या ठिकाणी अटॅच टॉयलेट बाथरूम दिलेली आहे. या पण बेडरूमला त्यांनी फर्निश केलेलं आहे. छान असं त्यांनी याचं इंटिरियर पण केलेलं आहे मित्रांनो. तर मित्रांनो, सेकंड फ्लोअरचा आता आपण व्ह्यू पाहणार आहोत. त्या सेकंड फ्लोअरला जाण्यासाठी आतमधल्या साईडनंच त्यांनी या ठिकाणी स्टेप दिलेले आहेत. सेकंड फ्लोअरला दोन 1 BHKचं त्यांनी या ठिकाणी कन्स्ट्रक्शन केलेलं आहे. टोटल प्रशस्त असं 5 BHKचा हा बंगला आहे मित्रांनो. यावरती तुम्हाला लोनची सुविधा पण उपलब्ध होईल. सिटी सर्वेमध्ये असलेली प्रॉपर्टी आहे, क्लिअर टायटल असलेली ही प्रॉपर्टी आहे मित्रांनो. व्हिजिट करून तुम्ही या प्रॉपर्टीबद्दल अधिक माहिती घेऊ शकता, ओनरशी संपर्क साधू शकता मित्रांनो. हे सेकंड फ्लोअरला आपण आल्यानंतर हे वरच्या साईडचा आपण या ठिकाणी व्ह्यू पाहत आहोत. छान असं लोकेशन आहे, प्राईम लोकेशन आहे. मंठाळे नगर या प्रॉपर्टीच्या जवळपास तुम्हाला गोजमगुंडे हॉस्पिटल पण या प्रॉपर्टीपासून जवळ आहे. तसंच आपलं मार्केट यार्डपासूनही जवळ असलेली प्रॉपर्टी आहे. व्हिजिट करा, लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.